आपण सगळेच मनुके खातो, पण बहुतेक वेळा काळेच, बरोबर ना? पण कधी विचार केलाय का की या लाल किंवा पिवळ्या मनुक्यांमध्ये आणि काळ्या मनुक्यांमध्ये एक खूप मोठा फरक असतो? चला तर मग आज आपण लाल आणि पिवळ्या मनुक्यांचं हेच सिक्रेट जाणून घेऊया, जे ऐकून खाण्याबद्दलचा आपला दृष्टिकोन नक्कीच थोडा बदलेल. तर मग पहिला प्रश्न हाच येतो की सगळे मनुके खरंच सारखेच असतात का, की त्यांच्या रंगामागे काहीतरी वेगळं दडलेलं आहे? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काळे मनुके हा एक सामान्य पर्याय आहे, पण लाल आणि पिवळ्या मनुक्यांना गोल्डन सुपरफूड म्हटलं जातं. याचं मुख्य कारण म्हणजे ते नैसर्गिकरित्या जास्त गोड असतात आणि त्यांचे आरोग्यासाठी काही विशिष्ट आणि खूपच प्रभावी फायदे आहेत. चला तर मग या दोन्ही मनुक्यांमधल्या सगळ्यात मोठ्या फरकापासूनच सुरुवात करूया आणि तो फरक आहे त्यांच्या चवीतला, म्हणजे त्यांच्या गोडव्यातला. हा फरक का आणि कसा तयार होतो ते बघूया. हा सगळा गोडव्याचा खेळ आहे, फ्रुक्टोजचा. फ्रुक्टोज म्हणजे काय, तर ही फळांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारी साखर आहे आणि हीच साखर लाल आणि पिवळ्या मनुक्यांमध्ये जास्त प्रमाणात असते. आता हे होतं कसं तेही समजून घेऊ. लाल आणि पिवळे मनुके काळ्या मनुक्यांपेक्षा जास्त वेळ उन्हात वाळवले जातात. त्यामुळे काय होतं की त्यातलं पाणी कमी होतं आणि आतली जी नैसर्गिक साखर आहे, म्हणजे फ्रुक्टोज, ती अधिक घट्ट किंवा कॉन्सन्ट्रेटेड होते आणि म्हणूनच ते चवीला जास्त गोड लागतात.
बरं, मग या जास्त गोडव्याचा शरीराला काय फायदा? तर याचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे यातून आपल्याला नैसर्गिकरित्या एक झटपट एनर्जी मिळते.
म्हणजे बघा, हे मनुके खाल्ल्यावर शरीराला लगेच एनर्जी मिळते आणि थकवा पण पटकन दूर होतो. आणि हो, जर काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर पांढऱ्या साखरेऐवजी हे मनुके खाणं हा एक खूपच आरोग्यदायी आणि नैसर्गिक पर्याय आहे.
ओके, तर एनर्जी तर मिळाली, पण आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या फायद्याकडे, जो थेट आपल्या पोटाच्या आरोग्याशी संबंधित आहे. हे मनुके आपल्या पचनसंस्थेला नेमका कसा आराम देतात ते पाहूया.
बऱ्याच जणांना ॲसिडिटी किंवा छातीत जळजळ होण्याचा त्रास असतो. त्यावर एखादा सोपा आणि नैसर्गिक उपाय हवा असेल तर त्याचं उत्तर या लाल आणि पिवळ्या मनुक्यांमध्येच आहे.
ह्यामागचं विज्ञान खूप सोपं आहे. या मनुक्यांमध्ये नैसर्गिकरित्या अल्कलाईन म्हणजेच क्षारीय गुणधर्म असतात. हे गुणधर्म पोटात वाढलेला ॲसिड कमी करून त्याला बॅलन्स करतात आणि त्यामुळे ॲसिडिटी आणि जळजळीपासून आराम मिळतो.
आणि हे फायदे मिळवण्यासाठी करायचं काय? तर पद्धत अगदी सोपी आहे. रोज रात्री फक्त 8 मनुके पाण्यात भिजवून ठेवायचे आणि सकाळी उठल्यावर ते खायचे. हा सर्वोत्तम उपाय मानला जातो.
चला, आता आपण तिसऱ्या फायद्याबद्दल बोलूया. हा फायदा खास त्या लोकांसाठी आहे जे निरोगी पद्धतीने वजन वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं तर या मनुक्यांना बारीक आणि सडपातळ लोकांसाठी एक वरदान असंही म्हटलं जातं. आता या एका वाक्यातूनच त्याचं महत्त्व आपल्या लक्षात येतं.
हे नेमका काम कसं करतं ते बघूया. मनुक्यांमध्ये कॅलरीज आणि नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे ऊर्जा मिळते. तर दुधात प्रथिने आणि इतर पोषक तत्वे असतात, जी शरीराच्या वाढीसाठी आवश्यक आहेत.
जेव्हा हे दोन्ही एकत्र करून खाल्लं जातं, तेव्हा एक संतुलित पोषण मिळतं, ज्यामुळे हेल्दी पद्धतीने वजन वाढायला मदत होते.
आतापर्यंत आपण फक्त फायद्यांबद्दलच बोललो, पण आता वेळ आहे त्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीची, जी एक प्रकारची वॉर्निंग किंवा खबरदारी आहे.
हो, हे खरं आहे. या मनुक्यांचे इतके फायदे असले तरी ते खाताना केली जाणारी एक चूक धोकादायक ठरू शकते. त्यामुळे पुढची माहिती खूप काळजीपूर्वक ऐका.
आणि हा धोका विशेषतः अशा व्यक्तींसाठी आहे ज्यांना मधुमेह आहे किंवा ज्यांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात नसते.
म्हणून हे काही नियम लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या मनुक्यांमध्ये नैसर्गिक साखर जास्त असल्यामुळे ब्लड शुगर लेव्हलवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मधुमेहींनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे खाऊ नयेत आणि ज्यांना काही त्रास नाही त्यांनी प्रमाणातच खावेत. दिवसाला साधारण 8 भिजवलेले मनुके पुरेसे आहेत.
तर आज आपण मनुक्यांचे गोड रहस्य उलगडलं. पण यावरून एक विचार येतो की आपण रोज ज्या साध्या साध्या गोष्टी खातो त्या पदार्थांमध्येही अशीच काही आश्चर्यकारक रहस्य दडलेली असतील का? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.